पालिकेच्या निवडणुका, विकासाची व्याख्या काय असावी? भूल दिल्याशिवाय ऑपरेशन आणि दिशाभूल केल्याशिवाय राजकारण हे खरं आहे का? विधानसभा लोकसभा निवडणूक ही नेत्यांची असते. यासाठी पदाधिकारी व कार्यकर्ते हे रक्ताचं पाणी करून, जीव तोडून, पक्षाचा झेंडा खांद्यावर घेऊन, उन्हात स्वतःला वाळवून प्रचार गल्लीबोळात जाऊन करतात. त्यांनी केलेलं कष्ट, त्यांनी काढलेला घाम, त्यांचे परिश्रम आणि त्यांची जिद्द हेच नेत्याला लोकप्रतिनिधी किंवा मुरब्बी नेता बनवते, हे वास्तव्य आहे. आज स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुरू आहेत. त्यामुळे पदाधिकारी व कार्यकर्त्यांना नेत्यांनी न्याय मिळवून देण्यासाठी त्यांना विजयाची माळ गळ्यात घालून त्यांचा सन्मान राखला पाहिजे. हे काम विकासाच्या दृष्टीने विचार करून अत्यंत चांगुलपणाने नेत्यांना जनतेपुढे मांडून विजय प्राप्त करून घ्यावा लागेल. विकास आणि विकासाची व्याख्या, त्याची परिभाषा काय असावी, यासाठी जनतेच्या समोर जनतेच्या मनातले प्रश्न थोडक्यात मांडण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. APN Maharashtra न्यूजचे विकासावरचे मुद्दे आपणास पटतात का, याबद्दल सामान्य माणसाने, सामान्य मतदारांनी व्यक्त व्हावे अशी अपेक्षा आम्ही व्यक्त करतोय.
निवडणुका नेत्यांच्या झाल्या, आता कार्यकर्त्यांची आहेत. ते आपण ऐकतो ना नेहमी की कार्यकर्ता हा पक्षाचा झेंडा खांद्यावर घेऊन नेत्यांच्या कामाला येतो. घोषणा द्यायला सुद्धा कार्यकर्ता पुढे असतो, शतरंजा उचलायला हा कार्यकर्ताच पुढे असतो. आज खऱ्या अर्थानं नेत्यांचे नव्हे, कार्यकर्त्यांना न्याय द्यायची आणि कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. मग स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक कशाला म्हणायची? तर मी पंढरपूरला राज्यशिखर अधिवेशनाला गेलो होतो. तिथं ज्येष्ठ संपादक संजय आवटे सर हे उपस्थित होते. तेव्हा मला समजलं की विकास कोणाला म्हणायचं. मी अनेकांना प्रश्न केलं की विकास कोणाला म्हणायचं. अनेकांनी सांगितलं की स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये विकास म्हणजे पाणी, शुद्ध पाणी 24 तास देणं, वीज निर्मिती करणं आणि वीज पुरवठा करणं, रस्ते चांगले असावे, स्वच्छता असावी आणि गटारी हे स्वच्छ असायला पाहिजे, ज्यामुळे डासाचं प्रमाण वाढतं कामा नये. तर मला हा प्रश्न पडला हो की 75वा अमृत महोत्सव पण साजरा केला आहे, हा आधी तोच मूलभूत सुविधा आणि त्यावरच निवडणुका, मग कधी, किती दिवस, किती वर्ष ह्याच गोष्टीवरती निवडणूक होणार आहे? तर आम्ही त्यांना प्रश्न केला की आपण ज्येष्ठ संपादक आहात, पत्रकार आहात आणि इतिहासकार आणि लेखक पण, साहित्यिक पण आहात, तर आवटे सर आम्हाला सांगा की विकास कोणाला म्हणायचं? ते असं म्हणाले हे पहा, विकास याला म्हणायचं ज्या दिवशी लोकप्रतिनिधी, नीट ऐकून घ्या, लोकप्रतिनिधी कोणत्या पक्षाचे असू द्या किंवा नेते मंडळी, त्यांच्या मुलांचा, त्यांचा, त्यांच्या कुटुंबाचा उपचार सरकारी हॉस्पिटलमध्ये, सरकारी दवाखान्यामध्ये करतील, समजा त्या दिवशी विकास झालेला आहे. पुन्हा ते असं म्हणाले की विकासाची दुसरी परिभाषा अशी आहे, ज्या दिवशी नेता किंवा पुढारी सामान्य गोरगरिबांच्या घरात जाऊन त्याच्या घरचं पाणी, आपण शुद्ध भाषेमध्ये त्याला मटका म्हणतो, मळाई म्हणतो, त्या मटक्यातलं पाणी घेऊन ग्लासाच्या माध्यमातून पिल, त्याला म्हणायचं विकास. विकास कोणाला म्हणायचं? मोठ्या मोठ्या प्रायव्हेट कॉलेजमध्ये किंवा प्रायव्हेट संस्थेमध्ये खाजगी शिकवणूक घेणारा हा नसावा, तर जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये त्याच पुढाऱ्यांचा लेक ज्या दिवशी शिकेल ना, समजा विकास झाला. मग मला हा प्रश्न पडला की खरं आहे की निवडणूक कशावरती व्हायला पाहिजे? तर मला लक्षात आलं की आज लातूर जिल्ह्यामध्ये चार नगरपालिका आणि एक नगरपंचायतची निवडणूक आहे. मग त्या अनुषंगाने मी अनेक नेत्यांचं, आमदारांचं, माजी आमदारांचं, माजी मंत्र्यांचं त्यांना विचारणा केली, विकास कोणाला माहिती आहे. त्यांनी अनेक आपल्या ज्या पद्धतीने बोलता येतं ते सांगितले. पण खऱ्या अर्थानं या निवडणुकीमध्ये निष्ठावंत कार्यकर्त्यांना न्याय मिळेल का, आणि मिळाला असेल तर त्यांचा विजयचा कळस गाठता येईल का, विजयची माळ त्यांच्या गळ्यात पडेल का, आणि तो मुद्दे कसे असायला पाहिजे, तर सामान्य जनतेच्या प्रश्नाची जाण असलेला, सामान्य जनतेच्या प्रश्नाला सोडवण्याचा प्रयत्न करणारा, कर्तृत्ववान आणि सामान्य जनतेच्या गरजा पुरवणारा, सामान्य जनतेला घराघरापर्यंत जाऊन जनता दरबार भरून त्यांच्या समस्या सोडविणारा. जेव्हा तुम्ही लक्षात घ्या, निवडणुका नेत्यांच्या असतात, विविध गोष्टी होतात, विविध गोष्टी सांगितल्या जातात, भाडीमार होतो प्रश्नाचा, आश्वासनाचा. पण कार्यकर्त्याच्या निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थानं जे जमेल, जे होऊ शकतंय, जे गरजेचं आहे ते होणं अत्यंत गरजेचं आहे आणि त्यावरच निवडणूक व्हायला पाहिजे. निवडणुकीचे मुद्दे असायला पाहिजे. आता निलंगा शहरातली निवडणूक चालू आहे. अनेक जण असं म्हणतात आता येईल पुढेच की विकासाची परिभाषा ही आहे, आम्ही हे करण्याचा प्रयत्न करतो, ते करण्याचा प्रयत्न करतो, असे विकास केलेला आहे, अजून करणार आहे. मग पुन्हा विरोधी पक्ष असं म्हणेल की बा आम्ही त्यांनी हे केलेले आहेत किंवा भ्रष्टाचार केलेले आहेत का, अमुक केले, तमुक केले, असे आरोप प्रत्यारोप होत असतील. मात्र विजन एक असायला पाहिजे. काय तर त्या विकासाच्या माध्यमातून जनतेला काय मिळणार आहे, जनतेच्या समस्या सोडवणार का, अंधारामध्ये असणाऱ्या जनतेला उजेडात आणणार का? पोटाची खळगी भरण्यासाठी कामगार म्हणून गल्ली गल्ली बोळा बोळ सोडून दुसऱ्या परराज्यात जाऊन किंवा दुसऱ्या जिल्ह्यात जाऊन काम करणाऱ्या ह्या कामगारांना न्याय मिळणार का? जे माणूस महिला बचत गटाच्या माध्यमातून काहीतरी करण्याचा प्रयत्न करतो त्या माझ्या महिला भगिनींना न्याय मिळणार का? बचत गटाच्या माध्यमातून घर तिथे रोजगार निर्मिती होणार आहे का? आज कोरोनाच्या नंतर आपण बघितलं तर बीपी शुगरचे पेशंट भरपूर वाढलेले आहेत. त्या वयोवृद्धांना, त्या वयाच्या शेवटच्या टप्प्यामध्ये असलेल्या जे नागरिक आहेत, आपण त्यांना ज्येष्ठ नागरिक म्हणतोय, त्यांना दीर्घ आयुष्य लागावं, परंतु त्यांचे जे बीपी शुगरचे जे रुग्ण आहेत, पैसे खूप लागते. तो मोठ्यांचं काय हो, ते मोठे मोठे कुठे कुठे जातील, कुठे दाखवतील, सगळ्या गोष्टी होतील, पण सामान्य जनता काय करायला पाहिजे? मला असं वाटतंय प्रत्येक प्रभागामध्ये एक केंद्र उभारला पाहिजे, आरोग्य केंद्र, आणि त्या आरोग्य केंद्रामध्ये आधार कार्ड दाखवणं, बीपी शुगरची तपासणी करणं आणि त्या ठिकाणी चांगल्या डॉक्टरांच्या मार्फत त्यांचा उपचार होणं आणि गोळ्या औषध त्यांना ते देणं, याला म्हणायचं विकास. विकास शोधायची गरज नाही, विकास करायची गरज आहे. आणि ज्या दिवशी विकास झालेला ना त्या दिवशी गप्पा गोष्टी, सभे, विविध रणनीती यंत्रणा, जाहीरनामे काढायची आवश्यकता नाही हो. माहिती असेल आपल्या लातूर, आपल्या महाराष्ट्रामध्ये ज्येष्ठ आमदार स्वर्गीय गणपतराव देशमुख साहेबांचं उदाहरण आहे ना. घरात पिठला भाकर खाऊन त्यांनी आयुष्य पूर्ण आपलं जनसेवेसाठी घातले. अहो, मोठ्या मोठ्या वाहनामध्ये न फिरता ते एसटीनं आपला विधानसभेत गाठत होते. भाकरीचा गठोडा सोबत घेऊन ते विधानसभेला पोहोचत होते. म्हणून आज त्यांची आठवण केल्याशिवाय राहणार नाही. इथले आपल्या मातीचे माजी मुख्यमंत्री डॉक्टर शिवाजीराव पाटील साहेबांना घ्या, इथले आपल्या लातूर जिल्ह्याचे स्वर्गीय विलास देशमुख साहेबांना घ्या.
काय विजन होतो इथल्या आपल्या मातीचे शिवराज पाटील चाकूरकर साहेबांना घ्या, काय विजन होतं? आपल्या महाराष्ट्राचा विकास, मराठवाड्याचा विकास, काम आपल्या जनतेचे, शेवटपर्यंत जनतेसाठी लढले हो, संघर्ष केला, प्रयत्न केला, विकास करण्याचं काम केला. आठवत असेल कोरोनाच्या काळाच्या अगोदर अलीकडची गोष्ट आहे, निलंगेकर साहेबांनी शेवटच्या श्वासापर्यंत हेच म्हणले, माझ्या मतदारसंघाच्या लोकांना समस्या सोडवण्यासाठी मी प्रयत्न करतोय, त्यांना समस्या होऊ नये, त्रास होता कामा नये याची दक्षता मी घेतोय. हा वारसा कोण चालवायचा? जर खरंच वारसा चालवायचा असेल ना, हा मोठ्या नेत्यांचा, स्वर्गीय निलंगेकर साहेब असतील, स्वर्गीय विलास देशमुख साहेब असतील, आदरणीय शिवराज पाटील चाकूरकर साहेब असतील, ह्या वारसा पुढे घेऊन चालवायचा आहे. भाषणामध्ये नको होय, वारसा चालवायचा असेल ना तर हे पहा, जनता आणि जनता जनार्दन तुम्ही म्हणून आदेश घेताय, जन आशीर्वाद घेताय आणि जनतेची दिशाभूल न करता. मला एकानं सांगितलं हो, काय म्हणाला तो, भूल दिल्याशिवाय ऑपरेशन होत नाही आणि दिशाभूल केल्याशिवाय राजकारण होत नाही. पण हे म्हणे मान्य नाही मला. पण असं होतंय का? ह्याकडे कोणी बघायचं? हा, म्हणून पुढाऱ्यांनी नेत्यांनी एक लक्ष, एक खरंच संकल्पने ध्येय गाठायला पाहिजे, एक स्वप्न बाळगायला पाहिजे. काय का तर जनतेचा विकास शेवटच्या घटकापर्यंत सर्व 18 पगड जातीला सोबत घेऊन. छत्रपती शिवरायांचा तुम्ही उल्लेख करताय ना, हा तुम्ही का आम्हाला स्वाभिमान आहे, आम्हाला अभिमान आहे, अहो आम्ही त्यांचे मावडे आहोत, असं सर्व जाती धर्माचे लोक म्हणतात. महामानव हे सर्व सोबत घेऊन चालत होते, महापुरुष हे सर्व जाती धर्माला घेऊन चालत होते, म्हणून रयतेचे राज्य राजे म्हणून त्यांना सांगितलं होतं. त्यांचा आपण आदर्श घेऊया. आणि विशेष आता निवडणूक आहे, त्यामुळे सर्व नेत्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना न्याय देण्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे आणि जनतेचा विकास हेच ध्येय ठेवायला पाहिजे. पुन्हा येऊया आपण भेटीसाठी दुसऱ्या एपिसोडमध्ये. हे प्रभाग क्रमांक 2 आहे, भाग क्रमांक 2 आहे, तिसऱ्यामध्ये येऊ. मी असलम जारेकर, APN Maharashtra न्यूजसाठी निलंगा.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.